या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. हुतात्मा स्मृती मंदिराचे व्यासपीठ दणाणलं गांधी नाथा रंगजी विद्यालयाच्या वार्षिक स्नेहसंमेलनातील विविध गुणदर्शन कार्यक्रमाने. गांधी नाथा रंगजी दिगंबर जैन जनमंगल प्रतिष्ठान संचलित गांधी नाथा रंगजी विद्यालय मराठी माध्यम प्राथमिक व माध्यमिक विभागाचे सन दोन हजार पंचवीस सव्वीस वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ दिनांक चार बारा दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे doctor Nilkanth Poddar, M D pathologist व डॉक्टर नागेंद्र वनसुरे, नेत्ररोग तज्ज्ञ, तसेच संस्थेचे अध्यक्ष संजय भाई गांधी हे कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण होते. कार्यक्रमाची सुरुवात रेखा बोंदर्डे मॅडम व आठवी ते नववीच्या विद्यार्थिनींनी नमोकार मंत्र, ईशस्तवन व स्वागत गीतानं केली. प्रमुख पाहुणे, अध्यक्ष, संस्था अध्यक्ष व मुख्याध्यापिकांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलन व भगवान महावीर सरस्वती यांचं प्रतिमापूजन करण्यात आलं. मुख्याध्यापिका सरोजना मुल्लिंटी मॅडम यांनी प्राथमिक विभागाचे अहवाल वाचन तर मुख्याध्यापिका पूर्वत स्मिता यांनी माध्यमिक विभागाचे अहवाल वाचन केलं. विविध स्पर्धांमध्ये विजेत्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. या प्रसंगी श्री अभिषेक गांधी सर, श्री अमित उपाध्ये, श्री बिडकर सर हे देखील उपस्थित होते. बक्षिसाची यादी वाचन सौ संगीता नरे मॅडम, सौ वर्षा शिंदे मॅडम व सौ भाग्यश्री बेळे मॅडम यांनी केले. प्रमुख पाहुणे डॉक्टर नीलकंठ पोद्दार यांनी आपल्या भाषणात आजकालच्या कठोर स्पर्धेला सामोरं जाऊन यश मिळवल्याबद्दल विद्यार्थ्यांचं तसेच त्यांच्या मार्गदर्शक शिक्षकांचं कौतुक केलं. विद्यार्थ्यांनी अभ्यास, खेळ व कला यांचा समन्वय साधला पाहिजे असं सांगितलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर नागेंद्र वनसुरे यांनी विद्यालयात आदर्श विद्यार्थी म्हणून सावित्रीबाई फुले यांचं स्वप्न साकार करणाऱ्या दोन विद्यार्थिनी कुमारी तनुश्री बद्दूरकर व कुमारी समृद्धी पतंगेची निवड झाल्याबद्दल विशेष कौतुक केलं. मोबाईलचा अतिरेक टाळावा असेही मार्गदर्शनपर भाषणात सांगितलं. विद्यार्थ्यांनी विविध गाणी अतिशय सुंदररित्या सादर केली. गाण्यांचं सूत्रसंचालन शिक्षिका सौ शिल्पा हेडगिरी व भाग्यश्री बेळे यांनी केलं. संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ मुर- मृणाली जैन मॅडम यांनी तर आभार प्रदर्शन सौ रुपाली लामकाने मॅडम यांनी केलं. मुख्याध्यापिका सौ सरोजना मुल्लिंटी, गांधी नाथा रंगजी विद्यालय, मराठी माध्यम प्राथमिक विभाग, सोलापूर. Doctor Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kote's gastro liver care and G I endoscopy centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.